ही अत्यंत आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे, कारण तुतारी हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हातून या चिन्हाचं अनावरण रायगडाच्या त्या पवित्र भूमीत झालंय, ज्या पवित्र भूमीतून महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची द्वाही ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या रूपानं ही जगभर पसरली होती आणि ज्या पवित्र भूमीतून शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे आज्ञापत्र सुद्धा जिथून संपूर्ण अंमलात आणलं होतं, त्या रायगडाच्या पवित्र भूमीमध्ये हे चिन्हाचं अनावरण होतंय. त्यामुळे ही तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी असेल, ही शेतकऱ्यांच्या आवाजाची तुतारी असेल, युवकांच्या ऊर्जेची तुतारी असेल, महिलांच्या अभयाची तुतारी असेल आणि ही राष्ट्रवादीची तुतारी सर्वसामान्य नागरिकाचा महाराष्ट्राचा आवाज कायम बुलंद करणारी असेल.
वाजवा तुतारी, गाडा गद्दारी अशा घोषणा आम्ही या ठिकाणी ऐकतो.
तसेच तुतारी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाशी निगडीत हे प्रतीक आहे आणि हे प्रतीक असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या काळापासून ज्या जी उदाहरणं आपल्याला समोर दिसत आहेत, त्यामुळे रायगडावर कालच्या पुण्यावर आजचा दिवस उगवत नव्हता आणि रायगडावर स्वराज्याशी प्रतारणा करणाऱ्याला कधीही माफ केलं जात नव्हतं. आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात सध्या राज्य आहे पण स्वराज्य आहे का, हा एक फार मोठा प्रश्न आहे आणि ते स्वराज्य सर्वसामान्य रयतेचं राज्य यावं यासाठी आम्ही सर्वजण तुतारीच्या ललकारीनं सदैव प्रयत्नरत आहोत. मला वाटतं आदरणीय पवार साहेबांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जी एक प्रचंड आस्था आहे, म्हणजे आपण बघत असाल बालेवाडीची क्रीडानगरी झाली आणि ही पहिली क्रीडानगरी होत होती. आदरणीय साहेबांनी त्यांना पहिलं नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं श्री शिवछत्रपती क्रीडानगरी म्हणून दिलं. हा जो आदर आहे हा प्रत्येक वेळी दाखवणं गरजेचं नसतं, पण तो मनातला जो आदराची भावना आहे आज साहेब येतात, हे महत्वाची गोष्ट आहे. मला वाटतं तुतारीची ललकारी पुरेशी आहे.